नमस्कार. ब्लॉगची सुरुवात गणपती बाप्पाच्या आरतीपासून.
हे पैठणी ठेवण्याचं नियोजन म्हणजे आपण सर्वजण, आवाज नाही येते?
ॲक्च्युली हे ना मी होम मिनिस्टरसारखाच एक खेळ ठेवलेला सोसायटीमध्ये, खेळ पैठणीचा. मस्त छोटीशी अँकरिंग केलेली, थोडंसं ह्या खेळासंदर्भात माहिती सांगितली मी. त्याच्यानंतर आपला खेळ सुरू झाला. ह्याच्यामध्ये ॲक्च्युली माझ्याकडून 2 पैठण्या स्पॉन्सर होत्या ना, म्हणून असं म्हणू शकतो थोडंसं महत्त्व जास्त भेटत होतं आपल्याला.
बरं, ए मार्ट सर्वांना माहीत आहे ना?
तर मी सर्व सविस्तर माहिती सांगितली कशामुळे करतोय.
अविनाश सुपर मार्केट.
ॲक्च्युली माझ्या दुकानातर्फे मी ह्या पैठण्या ठेवल्या होत्या.
ओके, सॉरी, सवय नाही आहे असं बोलण्याची.
तर इथं भरपूर आमच्या सोसायटीच्या लेडीजने एन्जॉय केलं.
तर ए मार्टतर्फे पैठणी
तर हा व्लॉग ना खूप इंटरेस्टिंग असणार आहे.
ठेवण्याचं कारण म्हणजे तुम्ही तुमचं सातत्य, तुम्ही सर्वजण हमेशा ए मार्टला येता.
Home Minister पाहतो ना आपण आदेश बांदेकरांचा Home Minister ते वालं, तसंच आहे हा खेळ पैठणीचा.
मला अनुभव आहे, सर्वांना पाहते मी तिकडे.
तर तुम्ही ह्या ब्लॉगमध्ये पहा ना किती छान छान गेम्स आमच्या सोसायटीच्या लेडीजने खेळले, ते सगळे पहा, एन्जॉय करा.
तर असंच कंटिन्युटी ठेवा आणि अजून खूप सारे ऑफर्स ठेवत राहील मी. तर Welcome आहे ऑलवेज ए मार्टसाठी.
आणि जर नवीन असाल चॅनलला तर सबस्क्राईब करा. सुरुवात बघा ह्याच्यापासून झालेली. यांनी ना काही काही साईन सांगत होते करा आपले याचे क्रिकेटचे, तर त्याच्यानुसार लेडीजला करायचं होतं. त्याच्यानंतर एक पॉलिटिशियन कोणतरी तळेकर म्हणून आलेले आमच्या इथे, आमच्या एरियाचेच कोणतरी आहेत ते म्हणजे, तर त्यांच्या वाईफ पण येऊन थोडंसं त्यांनी आम्हाला मार्गदर्शन केलं की त्यांच्यातर्फे आपल्याला आधार कार्ड काय काय म्हणजे कोई कुठली गैरसोय असेल आपल्या लेडीजची तर त्या सॉल्व करते, त्यांच्या ऑफिसला येऊन आपण सांगू शकतो वगैरे वगैरे.
संपर्क कार्यालय, डुडुळगाव साईनाथ चौक येथे ऑफिस आहे. या ऑफिसमध्ये शासनाची, केंद्र सरकारची, राज्य सरकारची आणि PCMCची सर्व कामे केली जातात. तुम्हाला शिष्य.
माहिती आहे ना पॉलिटिशियनचं असतं थोडंसं. त्याच्यानंतर गेम सुरू झाले.
आणि षटकार.
पहा हे काय केलं त्याने, 2-3 ग्रुप्समध्ये डिवाईड केलं लेडीजला आणि कट करत गेले वरचे वर. जसं जसं गेम्स खेळत गेले तसं तसं माहिती आहे ना आपला Home Minister कसा असतो ते
पुजारी सर आहे, पहिली विकेट गेली.
आवडतं ना सर्वांना असं पार्टिसिपेट करायला.
1, 2, 3, 4 आणि षटकार.
आमच्या ह्या लेडीज पण खूप ॲक्टिव्ह होत्या बरं का. हे बघ, हे कराटे आपले क्रिकेटचे काय काय सायन्स वेगवेगळ्या स्टेप.
असू दे चौकार.
ॲक्च्युली अँकर जे होते ना दादा, ते पण खूप भारी होते, त्यांच्यामुळेच आम्हाला खूप जास्त एन्जॉय करता आलं. आणि पारितोषिक हे माझ्याकडून असल्यामुळं मी याच्यामध्ये सहभाग नाही घेतला, पण मी खूप एन्जॉय केला, मजा आली खूप पाहायला सगळ्यांचं Dedication.
आणि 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 पुढे लक्ष द्या, पुढे लक्ष द्या, पुढे लक्ष द्या. 3, 2, 1, here we go, start.
पहा नंतर ना यांनी फुग्याचं काहीतरी सायन्स केलं, त्याच्यानुसार त्यांनी नंबर्स पण सांगितले होते, फर्स्ट सेकंड थर्ड वगैरे वगैरे.
Camera, camera. चिमटा काहीच नाही, काहीच नाही करायचं. प्रॉपर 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 खेळा.
मजा आली खूप हे पाहायला.
टाळ्या, टाळ्या.
खूपच हैराण झालेल्या बायका हे फुगे फुगे टाकले होता. खूप छान छान गेम्स असतात यांचे. अजून नवीन नवीन ॲक्टिव्हिटीज पाहायला मिळाल्या सोसायटीमध्ये. तुमच्या सोसायटीमध्ये कसे गेम्स आयोजित केले गणपतीनिमित्त मला नक्की कमेंटमध्ये शेअर करा.
उडी मारायचे चालत नाही.
हे पहा नंतर ह्याच्यावर उडी मारायचं पण होतं काहीतरी, Talyat Malyat आपण गेम म्हणतो ना, तो गेम आहे हा.
1, 2, 3, 4 मळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात.
खूप मजा आली याच्यामध्ये. तर लेडीज लोक हरतच नव्हत्या खूप वेळ.
ओ हो हो हो, आणि पहिली विकेट.
ॲक्च्युली ते अँकर दादा पूर्ण थकून गेलेले.
संपदा, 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 संपदा.
हे खूप हसलेलो आम्ही याला
हे संपदा.
षटकार आउट.
नंतर हे डान्स सांगत होते वेगवेगळ्या चंद्रा चंद्रा गाण्यावर ना एका ताईने खूप छान डान्स केला.
हिट. जमलं सगळ्यांना? टाळ्या सगळ्यांसाठी, खूप छान केलंय.
तो मी नाही टाकू शकत, कसं प्रत्येकाला आवडत नाही ना असं म्हणून.
म्हणजे चंद्र असा वर तो मी बादली टाकली, मग पाठीमागं उलटा पडतो, मग त्याला चंद्र कुठे दिसतो?
असे विविध गेम्स प्रत्येक सोसायटीमध्ये पाहायला आम्ही जाणार आहे आता.
वरती दिसतो. मग सेम.
गणपतीनिमित्त सगळीकडेच असतात ते, खूप छान वाटलं.
हा, विश्राम, सावधान, विश्राम.
आणि हा गेम तुम्हाला माहीतच असेल ना, उलटा पुलटा म्हणतात त्याला.
आले एका लाईनमध्ये? ओके. आणि आता काय करायचंय?
उलटा पुलटा म्हणजे त्यांनी नाव घेणार ह्या बलूनचं, परंतु जेव्हा गोल्डन म्हणतील तेव्हा ते आपण रेड बलूनकडे जायचं, असं काहीतरी हा खेळ होता.
गेमचं नाव आहे उलटा पुलटा. मी जर गोल्डन बोललो, गोल्डन बोललो, इकडे गोल्डन आहे, इकडं रेड आहे. गोल्डन बोललो तर रेडकडे उडी मारायची, रेड बोललो की गोल्डन कडे उडी मारायची.
याच्यामध्ये खूप लवकर लवकर लेडीज आऊट होत्या. त्याच्या अगोदरच्या गेमला लवकर आऊट होत नव्हत्या.
गेमचं नाव आहे उलटा पुलटा. एका लाईन मध्ये इकडे सगळ्या एका लाईन मध्ये
दादा इन्स्ट्रक्शन देत होते.
सरका, एका लाईन मध्ये. तुम्हाला रेफरन्स लाईन ही आहे बघा.
लहान मुलांचे डेली खरं तर लहान मुलांचेच गेम्स असतात, आज मोठ्यांसाठी.
नाही नाही नाही, समोर.
पहा नंतर हे तुम्हाला वाटत असेल टेबल आपली संगीत खुर्ची वगैरे, तसं काहीच नाही. त्याने नवीनच गेम काढलेला. त्याने नंबर सांगायचे, म्हणजे 3चा ग्रुप करा, 4चा ग्रुप करा, जे रिमेनिंग आहेत ते आउट.
जोरात जोरात.
तुम्ही पाहू शकता मी सुरुवात 4पासून केलेली, तर 4 म्हटलं ना, 4-4चे ग्रुप होतात आणि जे रिमेनिंग आहेत ते आउट. अशा प्रकारचा हा गेम होता. मजा आली खूप.
नाही, दोन, पाच मध्ये दोन.
नंतर हे असं बॉल टाकायचं होतं त्या बकेटमध्ये. Out of 5 majority wins. ज्याचे जास्तीत जास्त बॉल जातील ते जिंकणार.
ज्यांचं झालंय त्यांनी ह्या बाजूला बरं.
असे ना अजून गेम्स मला सोसायटीमध्ये बरेच घ्यायचे आहेत.
5-0 कुठे गेलात मग?
तर अजून काही सजेशन असेल तर मला शेअर करा.
5-0. टाळ्या वाजवा यांच्यासाठी, जरा एन्जॉय करूया. नाव काय तुमचं?
पहा या ताईने दोन्ही खेळले.
हा, मुक्ता, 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 मुक्ता.
मी एक रेकॉर्डच करायचं राहिलं. एका ताईने ना 5पैकी 4 बॉल परफेक्टली टाकलेले, पण नेमकं ते मी रेकॉर्ड केलंच नाही.
1 मध्ये 0. मुक्ता बर्वे बाहेर लागला.
लेडीज कसं आहे, रोज आपल्या कामामध्ये खूप व्यस्त असतात, कधीतरी त्यांनाही विरंगुळा हवा.
2 मध्ये 0,
म्हणून गरबा, दांडिया प्लस आता ही गणपतीमध्ये उत्सव, असं करून त्यांना थोडंसं वेळ त्यांचा स्वतःचा म्हणतो ना, स्वतःचा वेळ स्वतःसाठी म्हणतो.
3 मध्ये 0, 4 मध्ये 0. थोडक्यात राहिलं.
बायका म्हणजे कसं दिवस रात्र मुलं, घर, घरचे, डॉक्टर, नर्स, स्वयंपाक, सगळं सगळं बायकाच असतात.
5 मध्ये 0. हळू हळू हळू.
मग त्यांना कधीतरी क्वीन बनण्याची संधी भेटली पाहिजे. तर ह्या अशा कार्यक्रमातून बायकांना ना खूप सन्मान भेटतो, खूप एन्जॉय करतात. त्यानंतर पारितोषिक देण्यात आले. 3 पैठण्या होत्या आणि 2 नथ होत्या. तर पैठण्या माझ्या हस्तेच देण्यात आलेल्या. पाहू शकताय मस्त छान छान पैठण्या आम्ही दिलेल्या गिफ्ट. तर कसा वाटला हा ब्लॉग नक्की सांगा. बाय.